वणी ग्रामपंचायतीच्या वतीने शहरातील विविध वस्त्यांतील मंडळे, महिला मंडळांना सामूहिक वापरासाठी स्वयंपाकासाठी लागणाऱ्या भांड्यांचे वाटप करण्यात आले. ग्रामनिधी आणि पेसा निधी यांच्या माध्यमातून अंदाजे 9 लाख रुपयांचा हा उपक्रम राबवण्यात येतो आहे. शहरातील विविध भागात महिलांकडून सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्यक्रमांमध्ये वापर होणाऱ्या स्वयंपाक भांड्यांची सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला. वणी शहरातील एकूण 16 मंडळे आणि महिला मंडळांना सामूहिक कार्यक्रमांसाठी वापरण्यासाठी ही भांडी प्रदान करण्यात आली. वाटप कार्यक्रमाचे आयोजन वणी येथील पाण्याच्या टाकी परिसरात करण्यात आले आणि या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. कडगल्ली, कोंबडगल्ली, मोठा कोळीवाडा, महादेवनगर, लेंडीपुरा, खालची बाजार गल्ली, तकवा, तारुगल्ली, सिद्धार्थनगर, दत्तनगर, लेंडीपुरा, जगदंबानगर, इंदिरानगर, टेकाडीपाडा, विश्रामबागपाडा, बोरीचापाडा या भागातील मंडळे, महिला मंडळांना ही भांडी देण्यात आली आणि या उपक्रमासाठी लागणारा संपूर्ण निधी पेसा आणि ग्रामनिधीतून उपलब्ध करून देण्यात आला आहे. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख, संजय महाले, राकेश थोरा, जगन वाघ, राहुल गांगुर्डे, नामदेव गंगळी, रिपीट, राहुल गांगुर्डे, नामदेव गवळी, राजेंद्र गोतरणे, पंडित गायकवाड, माधव बागुल, मंगला चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक महिलांनी या उपक्रमाचे स्वागत करत ग्रामपंचायतीचे आभार मानले. त्यांनी अशा योजना नियमितपणे राबवाव्यात, ज्यामुळे महिलांच्या सामूहिक कार्यक्रमांना सुविधा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.